जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वासुंदे, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे श्री अविनाश सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे वासुंदे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहायला व सर्जाचा सेमीमध्ये पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे वासुंदे मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची व पिंटू शेट मोडक वडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलची गाडी ही सेमी क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 1मधून लागली होती. मित्रांनो, गाडी पब्लिकच्या कडेने लागली होती, त्यामुळे सर्जाला उजवी खांदी झोपण्यात आला होता. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची व पिंटू शेट मोडक वडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलची या सेमी क्रमांक 8मध्ये हार झाली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 8मध्ये सर्जा व कॉकटेल एकमेकांना दाबत पळत होते आणि त्यामुळेच सर्जाच्या व कॉकटेलच्या गाडीला आज पाहिजे तसं स्पीड पाहायला मिळालं नाही आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 8मध्ये सर्जाची व कॉकटेलची हार झाली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत ही चालूच असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.